नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे एम एच टी सीईटीचा फॉर्म भरण्यासाठी पण आता सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर कर्नाटकाच्या सीईटीचा फॉर्म भरण्यासाठी पण आपल्याला सुरुवात झालेली आहे. यानंतर एन टी एच्या थ्रू आपली जी एक्झाम होणार आहे आपली नीटची, याच्यासाठीचा फॉर्म सुद्धा भरण्याची मुदत सुद्धा अगदी नजीकच्या एक आठवड्याभरात सुरू होऊ शकते. आपल्याकडे एक महत्त्वाचं जे डॉक्युमेंट आहे ते Update करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी हा व्हिडिओचा प्रयत्न करत आहे, ते म्हणजे आधार कार्ड. आपल्या विद्यार्थ्याचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड हे सर्वात महत्त्वाचं कार्ड आहे की ज्या आधार कार्डमुळे आपलं नॅशनॅलिटी, त्याचबरोबर भारतीयत्व किंबहुना आपण भारत देशाचं नागरिक हे सिद्ध होत असतं आणि प्रत्येक गोष्टीसाठी आधार कार्डची फार आवश्यकता असते. तर आधार कार्डवरती काही दुरुस्ती आपल्याला करायची आहे का किंवा कुणाला करण्याची आवश्यकता नाही, या संदर्भात आज आपण डिटेल व्हिडिओ बनवत आहे. पहिली गोष्ट, आधार कार्डवरती जे नाव आहे ते नाव आपण अगदी व्यवस्थित चेक करून घ्यायचं की त्याच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे का. खूप वेळा काय आहे की प्रथम आडनाव, त्यानंतर नाव आणि त्यानंतर पुढं वडिलांचं नाव, अशा प्रकारचं नावाची बऱ्याच वेळा ट्रेंड असतो आणि त्या पद्धतीचं नाव जर तुमचं असेल आणि त्याच्यामध्ये स्पेलिंग जर समजा काही बदल नसेल तर काही करून घेण्याची आवश्यकता नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांच्या नावामध्ये चेंज आहे, बऱ्याच वेळा काय होतं की बारावी दहावीच्या मार्कशीटवरती थोडं नाव वेगळं असतं आणि स्पेलिंगमध्ये थोडासा मिस्टेक झालेला असतो, आईच्या नावामध्ये थोडासा मिस्टेक झालेला असतो. हे सगळं जे आहे ते आपल्याला जसं तसं करण्यासाठी परत आपल्याला अफिडेव्हिट करावं लागत असतं. त्यापेक्षा आपण आधार कार्ड सुद्धा आपल्याला Update करून घेता येऊ शकतं. दुसरा आणखी महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने जो येतो तो म्हणजे आधार कार्डवरचा जो फोटो आहे तो फोटो खूप जुना असून चालत नाही. आपण बऱ्यापैकी जवळपास दहा वर्षाचा असताना, पाच वर्षाचा असताना जो फोटो आहे ना तो फोटो आपण आधार कार्डवरती असतो आणि बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपण आधार कार्ड दाखवायला जातो त्यावेळेस ते फोटो आणि आपलं चित्र थोडंसं स्पष्ट वेगळं दिसतं आणि त्यामुळं प्रॉब्लेम येऊ शकतो. तर नजीकच्या सहा महिने ते सात एक दोन वर्षापर्यंतचा जर फोटो आपला त्याच्यावरती अपलोड झालेला असला पाहिजे. पहिली गोष्ट, तुमच्या नावामध्ये आणि दहावीच्या मार्कशीटमध्ये आणि तुम्ही पुढे नीटचा फॉर्म भरणार त्यामध्ये किंवा बारावीच्या मार्कशीटमध्ये याच्यामध्ये नावामध्ये सेम असलं पाहिजे, साम्य असलं पाहिजे. साम्य नसेल तर ते समान आधार कार्डवरती करून घ्या. दुसरी गोष्ट, पत्ता ॲड्रेस वगैरे Update करायचा असेल तर ते करून घेऊ शकता. तुम्हाला पत्ता त्याच्यावरचा काहीही असेल तरी चालतो, फक्त महाराष्ट्र राज्यामधील डोमिसाईल असेल तर मात्र तुम्ही पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व मेडिकल सायन्सच्या कोर्सेसमध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठी मेरिटच्या बेसिसवरती ॲडमिशन घेण्यासाठी आपण एलिजिबल होत असतो. त्यामुळे तुमचा जो ॲड्रेस आहे तो फक्त महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातला असेल तरी काही फरक पडत नाही. खूप वेळा काय होतं की एखाद्या विद्यार्थ्यांचं गाव, मूळ गाव एका ठिकाणी असतं, त्याचा जन्मगाव असतं ते त्याचं मामाचं गाव कदाचित असतं, किंवा एखादं हॉस्पिटल किंवा मोठ्या शहरामध्ये जाऊन डिलिव्हरी झाली असते तिथलं जन्मगाव असतं, किंबहुना त्याचा जो ॲड्रेस असतो तो प्रत्यक्ष ॲड्रेस वेगळा असतो आणि आता त्याचे वडील वगैरे इकडे तिकडे राहत असतात त्यामुळं तो ॲड्रेस वेगळा असतो. तुमचा ॲड्रेस संपूर्ण महाराष्ट्राच्या पाठीवरती कुठलाही असला तरी त्याच्यामध्ये फारसा बदल करण्याची आवश्यकता नाही. महत्त्वाचा टॉपिक म्हणजे आपल्याला फोटो अपडेट करून घ्यायचा आहे. आपल्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक नसेल, म्हणजे दोष नसेल तर काही करण्याची आवश्यकता नाही. रिसेंटली तीन चार वर्षातला फोटो असेल आपल्या आधार कार्डवरती तरी पण काही दुरुस्त करण्याची आवश्यकता नाही. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे शक्य आहे त्या विद्यार्थ्यांनी जे काही पोस्ट ऑफिस किंवा अशा प्रकारचे अधिकृत सेंटर आहे, महाई सेवा केंद्र आहेत, या ठिकाणी जाऊन आपले आधार कार्ड अपडेट करून घ्या की जेणेकरून आपल्याला पुढच्या संपूर्ण काळामध्ये कसल्याही प्रकारचं अडचण येणार नाही. आणि जे काही अडचण येऊ शकते ते आत्ताच तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. पुढे सुद्धा काही अडचण आली तरी सुद्धा त्याच्यासाठी अफिडेव्हिट आपल्याला करता येऊ शकतं, परंतु आता आपल्याकडे वेळ आहे, ते आपलं अपडेट करून ठेवा. हा महत्त्वाचा डॉक्युमेंट तुम्हाला करून देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. इथून पुढे सर्व एकेका डॉक्युमेंटच्या संदर्भातले व्हिडिओची सिरीज आपण पुढे चालू करत आहे. Document required for NEET examination याची सिरीज आपण पुढे चालू करत आहे. त्यासाठी म्हणून आपला जो हा चॅनल आहे तो तुम्ही सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा दाबा की जेणेकरून तुम्हाला आपली प्रत्येक अपडेट किंवा नोटिफिकेशन तुमच्या डोर स्टेपपर्यंत येईल. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.